भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी व त्यांच्या मित्रपरिवाराने ई ऑर्बिट या चित्रपटगृहात आयोजितलेल्या द केरळ स्टोरी या निशुल्क शोला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, प्रख्यात विधितज्ञ ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी देखील चित्रपटातून दाखविलेले केरळचे भयंकर वास्तव्य उपस्थितांसह अनुभवले. यावेळी शिवराय कुलकर्णी यांनी उपस्थितांकडून एक संकल्प करून घेतला. लव जिहादचे संकट आपल्या दारापर्यंत येऊन पोहोचले आहे. आपल्या जिल्ह्यातील एकही युवती लव जिहादची शिकार बनता कामा नये, असे संकल्पात नमूद होते.
की आपल्या भारतावर लव जिहादचं, इस्लामिक दहशतवादाचं जे सुनियोजित षडयंत्र आहे, ज्याच्यातून केरळमधल्या बत्तीस हजार तरुणी गेल्या, आपल्या अमरावतीमध्ये देखील आपल्या दारावर हे संकट येऊन ठेपलेलं आहे आणि याच्या विरोधात संघर्षाची सिद्धता करण्यासाठी हा चित्रपट आहे. त्याच्यामुळे हा चित्रपट धर्मकार्य आहे. एका एक प्रयोग आम्ही विनामूल्य घेतला. या प्रयोगामुळे सगळी जनता पाहू शकत नाही. ज्यांची आर्थिक स्थिती मजबूत आहे अशा सगळ्या हिंदू बांधवांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ज्या ज्या गरीब युवतींना हा चित्रपट दाखवता येत असेल, पंचवीस, पंधरा, दहा, पाच तिकीट काढून त्यांना चित्रपट पाहायला पाठवलं पाहिजे. या लढ्यासाठी आपल्याला युवती सिद्ध करावी लागेल. आपल्या जिल्ह्यातली एकही युवती ही यापुढे लव जिहादला बळी पडणार नाही, ही मानसिकता समाजाची तयार करायची असेल म्हणून हा प्रयोग घेतलेला आहे.
खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनीही आपली तीव्र भावना व्यक्त केल्या. समाजातील आर्थिक कमकुवत युवतींना चित्रपट दाखवण्यासाठी असंख्य हात समोर आले पाहिजे आणि या भयंकर संकटापासून मुलींना वाचवले पाहिजे. या विरोधात लढा देण्यासाठी सिद्धता समाजाने करायला हवी, असे आवाहन देखील यावेळी केले. या निशुल्क चित्रपट शोला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. खुर्च्या संपल्यावर लोक चक्क पायऱ्यावर बसले होते, पण कोणी साधी कुरकुरीही केली नाही. चित्रपट संपल्यावर लोकांनी शिवराय कुलकर्णी आणि मित्रपरिवाराचे आभार मानले.
दी केरला स्टोरी या चित्रपटात केरळमधल्या बत्तीस हजार युवतींची व्यथा मांडलेली आहे आणि ही व्यथा आता केरळपुरती राहिलेली नाही. लव जिहादचं संकट हे अमरावती जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सत्तर ऐंशी प्रकरणांमध्ये माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी मुली वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला यश आलं नाही. या युवतींचं ब्रेन स्टॉर्म स्टॉर्मिंग कसं होतं, या युवतींची मानसिकता कशी बनवली जाते, याच्यामागे कुठली यंत्रणा कार्यरत आहे, हे सगळं आम्हाला देखील प्रश्न होता. याची सगळ्यांची उत्तरं केरला स्टोरीमध्ये मिळाली आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की केरला स्टोरी हा चित्रपट या देशातल्या प्रत्येक युवतीने पाहणं, प्रत्येक महिलेने पाहणं हे धर्मकार्य आहे, हे देशकार्य आहे. या देशातल्या युवतीचा वापर इस्लामिक दहशतवादी संघटनांसाठी होऊ नये यासाठी मुलींची मानसिकता तयार झाली पाहिजे. म्हणून जनजागरणासाठी मी आज एक प्रयोग घेतला. यानंतरचे काही चित्रपट आणखीन मी निःशुल्क दाखवणार आहे. माझं समाजातल्या अनेक लोकांना ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही धर्मकार्य म्हणून, देशकार्य म्हणून, पुण्य म्हणून तुम्ही गोरगरीब समाजातल्या आर्थिक स्थिती कमकुवत असलेल्या पाच, दहा, पंधरा, वीस युवतींना हा चित्रपट आवर्जून दाखवावा अशी मी त्यांना विनंती करतो. हे संकट जर घालवायचं असेल तर सगळ्या युवतींची मानसिकता होणं आवश्यकता आहे आणि त्यासाठी हे चित्रपट अत्यंत प्रभावी माध्यम आहे असं माझं प्रांजळ मत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.